परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी एकदा संधी द्या, अपक्ष उमेदवार समीर दुधगावकरचं मतदारांना आव्हान. परभणी जिल्ह्यात सध्या लोकसभेची सतरावी निवडणूक प्रचार कार्यालय सुरू आहे. दरम्यान आज दिनांक सव्वीस एप्रिल बुधवार रोजी जिंतूर शहरातील माऊली मंगल कार्यालय येथे कार्यकर्त्यांची बैठक व नागरिकांना समीर दुधगावकर यांनी या बैठकीच्या मार्फत आवाहन केले आहे. परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी व परभणी जिल्ह्याच्या समृद्धीसाठी तसेच सिंचन प्रकल्प राबविण्यासाठी व विविध असे विकास भिमुख कार्यक्रम करण्यासाठी व जातीपातीचे राजकारण नष्ट करण्यासाठी एकदा सर्व मतदारांनी आम्हाला मतरूपी सहकार्य करावे म्हणून समीर दुधगावकर यांनी नागरिकांना आवाहन केले. माऊली मंगल कार्यालय येथे अनेक मान्यवर मंडळींनी यावेळेस बोलताना आपले मनोगत व्यक्त करताना समीर दुधगावकर हे उच्च शिक्षित व जाणकार व्यक्तिमत्व आहे आणि अशा व्यक्तिमत्वाला दिल्लीत पाठवावे म्हणून सर्वच आलेल्या मान्यवर मंडळींनी देखील सांगितले होते. तसेच या कार्यक्रमात मंचावर माजी मंत्री गणेशराव दुधगावकर, बंजारा समाजाचे रामदास साडे, व्यंकटराव काळे, बाबा सिद्दीकी, माणिकराव पवार, एस एस हाशमी, धराजी भुसारे, भानुदास शिंदे आदी मान्यवर मंडळीची उपस्थिती होती. तसेच यावेळेस कार्यक्रमाच्या नंतर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या पत्रकार परिषदेत समीर दुधगावकर यांनी काय सांगितले, नागरिकांना काय आवाहन केले ते पहा.
कार्यकर्ता मेळाव्याला, चर्चासत्राला इथे उपस्थित राहिलात. आपलं निवडणूक निशाणी चिन्ह अ, सगळीकडे पोहोचवण्यासाठी मदत करा. प्रेशर कुकर आजचं जे काही तुम्ही ऐकलं ते आमचे विचार सगळीकडे पोहोचवण्यासाठी मदत करावी. हा विकासाच्या मुद्द्यावर लढतोय. जिल्हा अ, उद्योग क्षेत्राच्या बाबतीमध्ये, एम I D C डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये खूप मागे आहे. भौतिक सुविधांच्या बाबतीमध्ये सुद्धा, quality of life, ease of living या मुद्द्यांवर सुद्धा मागे आहे. अ, खूप अडचणी अ, प्रत्येक घराघरामध्ये डेव्हलप झालेल्या आहेत, त्या पण अ, सोडवण्यासाठी दूरदूरपर्यंत काही संधी दिसत नाहीये. हे सगळं कर करण्याकरता, हे बदलण्याकरता काही नवीन नाविन्यपूर्ण संकल्पना घेऊन अ, दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये प्रश्न मांडण्याची इच्छा आहे. तर हे अ, प्रयत्न चालू आहे. मला माहिती आहे, विश्वास आहे की जिंतूरचे सगळेच लोक जिंतूरचा भूमिपुत्र म्हणून, जिंतूरचा तालुक्याचा माणूस म्हणून अम, नक्कीच भरघोस सदस्य, भरघोस साथ द्याल आणि दुधगावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या मंडळींच्या मा- मदतीच्या माध्यमातनं एक सक्षम पर्याय देण्याची गरज जाणवल्यामुळे भूमिपुत्र म्हणून उभा आहे.
आम्ही जातीवर तर इलेक्शन लढतच नाहीयेत, आम्ही मुद्द्यांना घेऊन मुद्द्यांवर आधारित इलेक्शन लढत आहोत. त्यामुळं पहिला मुद्दा आहे की मराठा समाजाची जी कुणबी प्रमाणपत्राची मागणी आहे त्याच्याचबद्दल तर मी निश्चित कटिबद्ध आहे. मराठा नेतृत्व जरांगे पाटलांनी समाजाला सांगितले की जो शपथपत्र देईल त्याच्या मागे उभं राहा, त्याला मतदान करा. आणि मी हे शपथपत्र त्याच वेळेस दिलेलं आहे जेव्हा जेव्हा दादांच्या तोंडून हा शब्द बाहेर आला. आंदोलनामध्ये सक्रिय आहे आणि त्यामुळे आंदोलनातील जी काही जनभावना करोडोच्या संख्येने जी आहे तशीच लाखोच्या संख्येने जनभावना परभणी लोकसभेमध्ये सुद्धा आहे आणि ती सगळी माझ्यासाठी सकारात्मक भूमिका घेतील मतदानाच्या माध्यमातून हा विश्वास आहे. आणि इतर तर विकासाचे मुद्दे आहेत, सरकारी नोकऱ्या दुप्पट करण्याचा मुद्दा आहे, धनगर समाजाचा पण आरक्षणाचं स्पेसिफिक बोलायचं तर धनगर समाजाचं एस टी प्रवर्गात समावेश, मुस्लिम समाजाचं आरक्षण, सरकारी नोकऱ्या दुप्पट करणे, सरकारी नोकऱ्या दुप्पट झाल्या तर त्याच्यामध्ये सर सगळ्या समाजांचं ज्यांचं ज्यांचं आरक्षण असतं त्यांना नोकऱ्या मिळतात. त्यामुळे आम्ही काही स्पेसिफिक एका समाजासाठी म्हणून मी हे संधी मागत नाहीये. आणि हे सगळं बघता सर्व स्तरावरून मदत होणार, सर्व स्तरावरून मतदान मिळणार. परभणी जिल्ह्यात तुम्ही म्हणाल्यासारखं की बंडू जाधवचं नेतृत्व हे कमी शिकलेला व्यक्ती म्हणून दिसतं, वागण्यातनं पण जाणवतं. तर ह्या ह्याला कंटाळली आहे जनता. तर एक सुशिक्षित उमेदवार म्हणून सर्व स्तरावरनं खूप मोठा सपोर्ट मिळेल आणि विजय होईल हा विश्वास आहे.
तर आपण भाजप पक्षामध्ये आतापर्यंत लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत होतात आणि आता नेमकं अपक्ष उभं राहण्याचं मागं कारण काय?
नाही, मी तर अपमान त्यांनी मराठा समुदायाचा केला. मी मागेच बोललोय की नरेंद्र मोदींनी, प्रधानमंत्र्यांनी मराठा समाजाची माफी मागितली पाहिजे, कारण ते शिर्डी सभेमध्ये जेव्हा आले त्याच्या आदल्या आठवड्यामध्ये दीड कोटी लोकांची शांततेच्या मार्गाने एकत्र एक सभा झाली होती मागणी करण्यासाठी. तर त्याचा तुम्ही मराठा समुदायाचा उल्लेखही न करणे हा फार मोठा अपमान आहे आणि तो परत त्यांनी केला. मला असं कळालं की मी मग त्या माणसाकडे लक्ष देणं सोडून दिलं मी त्या दिवशीपासून. त्यामुळे त्यांनी परत परभणीमध्ये येऊनही परत मराठा समुदायाचा या मागणीचा उल्लेख नाही केला, हा परत एक मोठा अपमान आहे. बारा लाख गरिबांना तुम्ही अन्न देताय म्हणजे तुमच्यामुळे बारा लाख गरीब आहेत हेच म्हणण्यासारखं आहे. ऐंशी करोड लोकांना तुम्ही अजून पाच वर्ष फुकटचं राशन देणार हे म्हणणं म्हणजे सुद्धा तुम्ही मान्य करणे की तुम्ही दहा वर्ष फेल झालाय. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांचा आधारावर राजकारणात भाजपाचे काम करण्याचं तिथे लात मारली. वाईटही वाटतं की उगाच वेळ वाया गेला, कारण ही भ्रष्टाचारी जनता पार्टी ही काही भारतीय जनता पार्टी नाहीये. जेवढे जास्ती बदनाम माणूस असेल तेवढं पटकन स्वागत भाजपामध्ये होतं, हे सगळं अनुभवलं होतं. आणि बदनाम जनता पार्टीमध्ये आता मेहनत करण्याचं काही काही फायदा नाहीये, चांगलं काम होणार नाही हे जाणवल्यामुळे त्यांना मराठ्यांचा अपमान केला केला राजीनामा देऊन बाहेर पडलोय. त्यामुळे ते आता सहा आठ महिन्यापूर्वी घडलेलं होतं, इलेक्शन लढायचं की नाही हा विचार नव्हता, पण परभणी जिल्ह्यासाठी काहीतरी आता खटो खणखो काय कठोर भूमिका, एक स्ट्रॉंग भूमिका घ्यावी लागेल हे तर मनात होतं तेव्हापासून आणि मग समाजाप्रती काम करत राहिलो तर इथपर्यंत आपल्या उमेदवारीपर्यंत आलोय. मी अमेरिकेचं शिक्षण झाल्यानंतर जेव्हा भारतात परत आलो तेव्हा उद्योग क्षेत्रामध्ये बरेच दिवस काम केलंय आणि राज्य संघटनेचा राज्य उपाध्यक्ष म्हणून सुद्धा कार्य करण्याचा अनुभव आहे चार वर्ष. तेही पद दुसऱ्याला संधी मिळावी म्हणून दोन टर्म नंतर सोडलं होतं आणि तो गुडविल सगळ्या इंडस्ट्रीयल बेसमध्ये असल्यामुळे राज्यभराच्या, देशभराच्या त्यांना इथे इन्व्हॉल्व्ह करण्याची प्रक्रिया सुलभ होईल जर आपण जनतेने खासदार म्हणून निवडून दिलं तर. तर तो एक विचार आहे की एम I D C मध्ये त्यांचं इथे काय शिफ्ट करू शकतील त्यांचं एखादं कारखाना, यावर लगेच जनतेने विश्वास दाखवल्यानंतर लगेच पावलं टाकता येतील. Plus M I D C development, M I D C मध्ये जे काही कापसावर आधारित उद्योग होऊ शकतात किंवा इथे जी लिगो लॅब झाली आहे, laser interferometer gravitational waves observatory, ही जी इंटर आशिया खंडातली एक पहिली एकुलती एक जागा जी आहे त्याच्या आधारावर काहीतरी स्पेशल सायंटिफिक डेव्हलपमेंट करणारे, रिसर्च करणारे काही उद्योग इथे येऊन लॅब्स एस्टॅब्लिश करू शकतात का, असं पण चर्चा नावाजलेल्या उद्योजकांसोबत जगभरातल्या करू शकेन. हा माझा विचार आहे इंडस्ट्री ग्रोथसाठी, जेणेकरून हे मागचे जे राजकारणी जे स्वतःला अनेक वर्षानुवर्ष पदांवर बघतात आणि त्यातच धन्यता मानतात आणि जनतेची ऊसतोडीला आणि सगळ्या कामांसाठी दुसऱ्या गावात जावंसं लागतं, ही ही मूर्खपणा थांबू शकेल हा प्रयत्न करेल.
युती महायुतीचे युती महायुतीचे दोन उमेदवारासह इतर अनेक उमेदवार रिंगणामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत आहेत. तर तुमची लढत कोणासोबत आहे? खरी लढत?
माझी आमची लढत जानकरांना जानकरांसोबत आहे.
एक्सप्लेनेशन करताना काय सांगितलं, कुणबी या मुद्दे मुद्द्यावर वाद आहे, मराठ्याला आरक्षण नाही, व्यवसायाला आहे, जे केंद्र सरकारनं मान्य केले ती इम्प्लिमेंट करा. कुणबी मराठा एवढाच वाद आहे, त्याच्यात जातीवाद नाही, कुठलाही प्रश्न कोणाचं टक्केवारी कमी होत नाही. पन्नास टक्क्याच्या आत या वादावर ठेपले, राज्य सरकारनं जी आर काढलाय, मंजूर झाला नाही. हे पार्लमेंटचं सांगतो तुम्हाला, राज्याचं नाही सांगत. मराठ्याला आरक्षण नाही, व्यवसायाला आरक्षण आहे ओबीसी मध्ये.
तुम्ही म्हणाल्यासारखं मी एक फक्त करेक्शन करेल, मी काय आंदोलक म्हणूनच एकच एकच बेस घेऊन मी उभा नाहीये.
म्हणजे असं आहे, आपल्याला मान्य करताना चुकीचे मानतात ना.
परभणी जिल्ह्याचा इतिहास बघता, भूमिपुत्रांवर होणारा अन्याय बघता, विकासाचे मुद्दे बघता, हे सगळे समजून घेऊन सक्षम असल्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये मी परभणी जिल्ह्याच्या न्यायासाठी उभा आहे.
येस, त्याच्यामध्ये तुमचं सगळ्यांचं सहकार्य असावं.
एवढंच साधी गोष्ट, फक्त मराठा आंदोलक म्हणून उभा नाही.
Audio Jungle. Audio Jungle.